नमस्कार, मी राहुल संतोष गावडे, राहणार रानबांबुळी, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आहे. ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर आता मी पूर्ण उतरलो आणि भात लावणीपासून ते आता पूर्ण तांदूळ काढेपर्यंत सगळ्या मशिनरी आपल्याजवळ आहेत, या कृषी विभागाने आपल्याला दिलेल्या आहेत. आपल्याकडे एक मशीन आहे, मळणीनंतर जे आतमध्ये असलेली घाण वगैरे हे सगळं सेपरेट करण्यासाठी, चांगलं भात आपल्याला निर्मळ भात देण्यासाठी ही मशीन आहे. निर्मळ भात आपल्याला आता इथे दिसत आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं काडी कचरा वगैरे आपल्याला इथे दिसत नाही आहे. बघा, पोल आणि ही काडी काडी वगैरे तुम्हाला आता दिसते इथे, ही सेपरेट झालेली दिसते. हे बघा. एका तासामध्ये 100 किलो भात तरी वाऱ्याहून तयार होतं. तांदूळ तयार करण्याची ही मशीन आहे. हे भात जे स्वच्छ झालेलं भात आता आपण ह्या तांदूळ करणाऱ्या मशीनमध्ये आपण आता घालणार आहोत. या मशीनचा फायदा असा की शेतकऱ्यांना जो लागणारा वेळ होता, जो हलरवर जायचे किंवा मोठ्या मशीनकडे जायचे, तिथे रांगा लावायच्या आणि जो वेळ जायचा तो ट्रान्सपोर्टला ट्रान्सपोर्टेशन हा खर्च वगैरे तो एक्स्ट्रा व्हायचा, तो खर्च वाचवण्यासाठी ही मशीन आपल्याला मदत करेल. कारण ही मशीन आम्ही आता झाली 7 वर्ष वापरतो आहे आणि अजूनही त्याचं मेंटेनन्स वगैरे काही एवढं जास्त नाही आणि ह्याची किंमत 30,000 रुपये किंमत आहे ह्या मशीनची. आता आपण बघूया की ही तांदूळ कशी तयार करते. याच्यात सुंदर प्रकारे तांदूळ तयार होतात. आपण आता बघूयाच कसे होतात ते. आता हे बघा, इथे खाली तुम्हाला आता दिसतंय हे धान्य सोडण्याचे कंट्रोलर आहे. याच्यामध्ये जसे की तुम्ही बघू शकता की इथं हळूहळू मी आता सोडत आहे आतमध्ये धान्य भात, आणि इथे तुम्हाला किती पॉलिश करायचं आहे तुमचा तांदूळ हे ह्याच्यावर डिपेंड आहे. आता मी हे थोडं सैल करतोय. तुम्ही बघू शकता की चांगल्या प्रकारचा असा तांदूळ तुम्हाला दिसतोय. ते कणी इकडे सेपरेट होते आणि इकडे जो चांगला म्हणजे मोठा दाणा आहे तो इकडे पडतो या साईडला, आणि या साईडला कणी सेपरेट होते. आपण जे भात ओतलं त्याचे किती कमी गोट्यामध्ये इथे तांदूळ पण बाहेर पडलेला आहे. गोटा ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठेतरी क्वचित दिसते. असा स्वच्छ तांदूळ मिळालेला आहे. या मशीनची तासाला 50 किलो कॅपॅसिटी आहे तांदूळ काढण्याची. आपण आता हा तांदूळ तयार केलेला आहे त्या मशीनमार्फत. आता या तांदळामध्ये असलेली एकदम मध्यम कणी, बारीक कणी आणि चांगल्या प्रकारचा तांदूळ जर सेपरेट करायचा आहे तर आणि त्याच्यामधला कुंडा थोडासा कधीतरी येतो कुंडा, तो पण सेपरेट करण्यासाठी म्हणून ही मशीन आहे. आता ही मशीन तुम्ही बघत आहात, या मशीनमध्ये ती मगाशी जी मशीन बघितली तुम्ही भात वारवायची, सेम तसंच वरती लावलेलं आहे यंत्र. त्याच्या कारणामुळे की आतमध्ये असलेला जो कुंडा आहे तो सेपरेट होतो आणि त्याच्यानंतर जे खाली तांदूळ आणि कणी पडते ती याच्यामध्ये ह्या जाळीवर पडते. या तीन जाळ्या आहेत, एक एकदम बारीक कणी करणं सेपरेट करणारी, एक मध्यम कणी सेपरेट करणारी आणि चांगल्या प्रकारचा तांदूळ सेपरेट करणारी एक जाळी, अशी 3 जाळ्या आहेत.
या तीन जाळ्यांमार्फत तुम्हाला एक चांगल्या प्रकारचा तांदूळ देखील मिळू शकतो. आता तुम्हाला मी डेमो दाखवतो. ते आपण तांदूळ ओतलेला आहे. या वरच्या जाळीमध्ये तुम्हाला एक चांगल्या प्रकारचा तांदूळ इथे तयार तुम्हाला दिसतो आहे, जो सॉर्ट केलेला आहे मशीन. हे जे सेंटरला दिसत आहे, मध्यम कणी दिसते इथे तयार झाली आणि एकदम बारीक कणी तुम्हाला या साईडला दिसते, ही एकदम बारीक कणी आहे. मजूर नसल्यामुळे किंवा आपल्याला लागणारी मॅनपॉवर ही कमी पडल्यामुळे आता जमिनी ह्या पड पडत चाललेल्या आहे. त्यामुळे काय होतं की शेतीचं प्रमाण आता खूप कमी होत चाललं आहे. ग्रॅज्युएशन पूर्ण करून शेतीकडे वळलो, कारण काय की माझ्याकडे मॅनपॉवर अशी नाही आहे. माझ्याकडे ह्या कृषी विभागाने दिलेल्या ह्या ज्या मशनी आहेत त्यामुळेच मला कमी माणसांमध्ये मला हे उत्पन्न मिळत आहे आणि यामुळेच मी शेती व्यवसायाकडे शेतीकडे वळलो. आणि त्याचमार्फत आता तुम्ही बघत आहात की या सर्व मशीन मी कृषी विभागाच्या काही योजना आहेत त्यामार्फत तुम्हाला काही मशीन्स मिळतात, काही तुम्ही स्वतः देखील खरेदी करू शकता. शेतीमध्ये यांत्रिकीकरण केल्यामुळे मॅनपॉवर कमी लागते, वेळ सुद्धा कमी लागतो. आता जी युवा पिढी जी शेतीपासून विलुप्त होत चालली आहे आणि त्यांना मला एक सांगायचं आहे की तुम्ही जर यांत्रिकीकरण केलं आणि या सर्व मशीन्स वगैरे यूज केलं तर तुम्हाला देखील त्याचं बेनिफिट आणि तुम्ही जे आपण आता नवीन पिढी जी शहरांकडे वळते आहे ती निश्चितच शहरांकडे मिळणार जो पैसा आहे तो आपल्या शेतामधून ते कमवू शकतात. धन्यवाद.